कशी दिसते मी?
खूप मस्त.
नक्की.
मोरे मॅडमला विनंती आहे की दुसऱ्या जोडीचं सुद्धा स्वागत तुम्हीच करायचं.
काय मग मंडळी, आजचा व्हिडिओ पाहायचा आहे ना? आज फुल मस्ती केलेली आर्या, शौर्या आणि आर्याच्या मम्मीनी. तर आजचा ब्लॉग हा खूप भारी आहे. शौर्यानी पहा स्टेजवर पण डान्स केला श्रुती मॅडमसोबत आणि आर्यानी कधी न डान्स करणारी तिच्या मैत्रिणीसोबत पहा खाली डान्स केलेला आहे आणि क्यूट दिसत होती आर्या पण. आणि आजचा ब्लॉग हा अप्रतिम आहे. कोणाला गिफ्ट भेटलं, काय भेटलं ते पाहण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि पाहू शकतात किती सुंदर सुंदर असे हे ड्रेस. कशासाठी तर आज आम्हाला जायचं आहे दांडिया खेळायला. आर्या आणि शौर्या, म्हणजे शौर्या तर दररोजच जात होती, तर मम्मी तुम्ही चला म्हणे. तर मग काय, सुंदर असा हा रेंटवर आणला ड्रेस आणि पहा किती सुंदर ड्रेस आहे. आणि घातल्याच्या नंतर तर काय मग दांडिया घरीच खेळा वाटत होत्या, असं भारी वाटत होतं. आणि हा दीदीचा ड्रेस पहा, आर्या दीदीचा. माझी ब्ल्यू कलरची साडी होती आणि त्या साडीपासून हा सुंदर असा ड्रेस आपण अनुसया बुटीक सेलू उषा लगडताई यांच्याकडून हा शिवून घेतलेला आहे. खूप छान दिसत होता. आर्याला पण हा ड्रेस क्यूट वाटत होती. त्याच्यानंतर आता शौर्याचं लुक पाहायचं आहे तर पहा, मम्मी तुमच्यासारखाच सेम पाहिजे म्हणणारी, पण तिला कलर थोडा चेंज भेटला आणि तिचा ब्लॅक, माझा नेव्ही ब्ल्यू आणि आर्याचा ब्ल्यू, असं आमच्या शौरूचं क्यूट क्यूट लुक. मग काय, साहेब आमच्या तिघींना मंगल कार्यालयामध्ये दांडिया खेळण्यासाठी सोडायला आले आणि तिथं गेल्याच्यानंतर मॅडमला आरतीचा मान भेटला आणि खरंच खूप छान वाटलं. जे आमच्या पारिजात कॉलनीमध्ये सप्तपदी मंगल कार्यालय इथे देवीचं म्हणजे दांडियाचे नऊ दिवस मस्त छान गरबा दांडिया चालू आहे. आणि खरंच महिलांना म्हणजे नऊ वर्षामध्ये पहिल्यांदा आमच्या कॉलनीमध्ये दांडिया चालू आहेत. तर सर्व महिला मंडळ एकदम खुश आहे आणि आयोजकांचे खरंच आभार मानावे तेवढे कमीच आहेत, कारण की महिलांना घरकामातून आणि चूल मूल यातून थोडासा वेळ त्यांच्यासाठी द्यायला भेटतो. आणि ह्या इथं दांडिया शिकवतात, म्हणजेच घेतात श्रुती ठाकूर आणि अमर ठाकूर यांची पण जोडीच आहे ती श्रुती मॅडम पाठीमागे. आणि मग काय, आमच्या माझी आरती झाली की शौर्याला पण मस्त आरती करावीशी वाटली. मग काय, आमच्या छोट्या मॅडमनी आरतीचा मान घेतला आणि ती आरती करायला लागली. आता तुम्ही म्हणताल शौर्याची आरती झाली मॅडम, तुमची झाली आणि आर्यानी का नाही केली? तर आर्या मस्त तिच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारण्यात मग्न होती. आणि त्याच्यानंतर काय, दांडिया झाल्या चालू. मग मस्त महिला मंडळ छानपैकी दांडिया खेळत होतं आणि त्यांच्याकडे पाहून मला तर खूप आनंद होत होता. आणि आज पहिल्यांदा म्हणजे एवढ्या दिवसामध्ये मैत्रिणीच्या आग्रहास्तव मी पण रिंगणामध्ये उतरले आणि थोड्याशा त्यांच्यासोबत स्टेपला स्टेप मिळवत मिळवत कशी तरी गरबा खेळायला लागली. पाहतच असाल तुम्ही, हे पहा, ए कोणी इकडं कोणी तिकडं आणि आमचं तिसरीकडंच चालू होतं. तर थोडं थोडं म्हणजे मिसमॅच होत होतं, पण खेळले, जाऊ द्या म्हटलं, पहिल्यांदाच खेळते तर काय. आणि मग एक राऊंड केला आणि दुसऱ्या राऊंडला म्हणलं आता बस झालं, मान केला आणि बाहेर निघालो. <laughs> आणि ह्या महिला मंडळाच्या दांडिया पाहत होतो. खूप छान खेळल्या सर्वच कॉलनीमधील महिला, बाहेरून पण भरपूर आलत्या. जजेस त्यांचं पहा कसं निरीक्षण चालू आहे, म्हणजे कोणती महिला कशी खेळते, कोणती महिला कशी खेळते, अशा पद्धतीने दोन्ही जजनी खूप छान असं त्यांच्या तीक्ष्ण नजरेने पाहत होत्या महिला. सर्वात शेवटी मग काय, सर्वच महिलांनी मस्तपैकी छान अशा डान्स करायला लागल्या आणि त्यांचा डान्स पाहून शौर्याला पण उत्साह आला आणि शौर्या श्रुती मॅडमसोबत पहा स्टेजवर डान्स करत होती आणि छान वाटलं. म्हणजे प्रयत्न करत होती ती, त्यांनी जशा स्टेप सांगितल्या तशा त्यांच्याकडे पाहत करत होती. आणि इकडं तर महिलांनी खाली राडा केलता पूर्ण, भारी वाटत होतं पाहून असं मन. आणि आज पहिल्यांदा आर्यानी पण माझा डान्स केला. ते पहा खाली मुलीमध्ये मस्त, तुम्ही नेहमी म्हणता आर्या डान्स करत नाही, ते पहा छान करत होती ती पण. आणि त्याच्यानंतर आता जजेसचा निर्णय आणि मग काय, दोन्ही जजचं पण स्वागत केलं. त्या आल्या कार्यक्रमाला आणि त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ असा दिला. तर मला पण छान वाटत होतं, कारण की आज पहिल्यांदा माझ्या मुलीमुळे मला म्हणजे खेळण्याचं भाग्य लाभलं, त्याच्यानंतर देवीची आरती करण्याचं भाग्य लाभलं आणि त्याच्यानंतर काय मस्तपैकी जजेसचं स्वागत वगैरे केलं. आणि आता अंतिम निर्णय होता, तो वाट पाहत होत्या सर्व महिला. तर तो निर्णय म्हणजे कोणाचा नंबर आला. म्हणजे प्रत्येक महिलाच नटून थटून छानपैकी तयार होऊन आलती आणि एकापेक्षा एक सुंदर दिसत होत्या. आणि मी तर म्हणते प्रत्येक महिला ही सुंदर असते, कोणाच्या कलागुणामुळे, कोणाच्या सुंदरतेमुळे, कोणाच्या म्हणजे काही ना काहीतरी तिच्यात वेगळं असं विशेष असतं. तर त्याच्यामुळं कोणत्याच महिलेने कधीच म्हणू नये मी कशी दिसायले, तू आहेस तशी खूप छान आहेस. आणि तुम्ही जर दुसऱ्याला छान म्हणाल तर तुम्हाला नक्कीच कोणीतरी चांगलं म्हणाल. आणि महिलांमधून हे मुलींमधून ह्या मुलीचा तिसरा नंबर आलेला आणि तिच्या चेहऱ्यावरची स्माईल पहा. आणि त्याच्यानंतर म्हणजे आमचं जसं नि निरीक्षण झालं तसेच जजेसनी खूप चांगले नंबर काढले आणि दुसरा नंबर आलेला आहे. खूप छान गेटअप केलं होतं पहा हिने आणि तिच्याकडे पाहूनच कळतं किती तिने म्हणजे ड्रेस वगैरे किती परफेक्ट आणि खूप छान खेळते ती. आणि तिची मम्मी पण म्हणजे उल्हास पाहिजे, उल्हास असला की सर्व होतं. आणि गरबा तर त्यांनी एनर्जी फुल एनर्जी लावली आणि खूप छान खेळत होत्या. दररोजच जोही लुक असेल तो त्या छानपैकी करतात आणि त्यांचं त्यांना आज फुल न फुलाची पाकळी छान असं गिफ्ट भेटलं. आता तिसरी महिला हे तिसरी मुलगी कोण, कारण की तीन मुलीमधून नंबर काढले आणि तीन महिलामधून नंबर काढले. तर आता तिसरी मुलगी, वाव, हिचं पण लुक पहा किती छान. तिला म्हटलं चल डान्स कर अगोदर, त्याच्यानंतर गिफ्ट भेटणार. आणि खरंच क्यूट दिसत होती. खूप छान वाटलं त्यांचा गरबा पाहून, डान्स पाहून. आता आतुरता लागलेली कोणत्या महिलेचा नंबर येतो. आणि तुम्हाला जसं वाटतंय तसं मला पण वाटत होतं कोण येणार, कोण येणार, कोणाला बक्षीस देणार. आणि हे बक्षीस तर एक छोटासा बहाणा आहे, पण मेन मस्त एनर्जी लावून तुम्ही खेळता, आनंद घेता लाईफचा, ही गोष्ट सर्वात चांगली आहे. आणि आता हिने पण खूप छान लुक करून आलत्या आणि यांचा तिसरा नंबर आलेला आहे. खूप छान. अरे बापरे, आणि ह्या दर्शन घ्यायलाच लागल्या, नको म्हटलं बाबा, कारण की मला तरी कोणाच्या म्हणजे कोणाकडून पाया पडून घेऊ वाटत नसेल, कारण की किती जरी झालं तरी आता दुर्गा माताचा नऊ दिवसाचा उत्सव चालू आहे आणि प्रत्येक महिला मुलगी यांच्यामध्ये देवी असते, तर त्याच्यामुळं त्यांनी माझं दर्शन घेतलं असं मला घेऊ द्यावं वाटलं नाही, कारण की त्या पण देवीचा हात. आणि त्याच्यानंतर दुसरा नंबर तुम्ही म्हणताल या मॅडमनी तर गेटअप केलं नाही, तर यांचा दुसरा नंबर आला कसा? ह्या एवढ्या एनर्जी फुल डान्स करत होत्या आणि यांच्या स्टेप पण खूप छान आहेत. बिचारी घामा गरज होईपर्यंत डान्स केला आणि खरंच खूप मस्त. आणि जजेसनी त्यांचा नंबर काढला, त्यांना पण खूप भारी वाटलं. आणि यामुळं दुसऱ्या महिलांमध्ये चाव चाव होऊ नये म्हणून परत एक दुसऱ्या नंबरचा म्हणजे नंबर काढला, कारण की तुम्ही बाकी महिला म्हणतील की यांनी तर कॉस्ट्यूम घातला नाही, तर त्याच्यामुळं दोन नंबर काढले सेकंडचे. आणि दुसरी बघा जजच्या आणि श्रुती मॅडमच्या सर्वांच्या सल्ल्याने दुसरा नंबर निघत आहे. आणि तिथेच म्हणजे दोन ऑप्शनला होतेच, तर मग त्यांनी त्या तो नंबर सांगितला आणि यानुसार दुसरा नंबर कोणाचा निघतोय, लकी ड्रॉप कोण आहे, कारण की जाधवताई ज्या होत्या तर त्यांनी तर दुसरा नंबर मिळवलाच, पण सेकंड दुसरा कोण आहे तर सर्वांना आतुरता लागलीच असेल. तर चला पाहूया दुसरा नंबर. तर त्या लकी विनर आहेत, सांगा सर लवकर, वाट पाहतेत सर्व. त्या लकी विनर आहेत दीपाली चव्हाण चव्हाण. आणि हिचं पण लुक खूप सुंदर असतं आणि प्रत्येक वेळेस म्हणजे दररोजच पाहते मी, तर एक ना एक प्रत्येक लुक करत आले. आणि आज तिच्या म्हणजे जे ती खेळते आणि लुक प्रत्येक करते त्याचं तिला प्राईज भेटते. तर पाहू शकता किती सुंदर दिसत होती आणि छान असं गेटअप हिचं पण झालेलं आहे आणि हिचा पण दुसरा नंबर आलेला आहे. अभिनंदन दीपाली. त्याच्यानंतर तुम्ही म्हणताल मॅडम तुम्ही यांचं नाव घेतलं, कारण की ह्या आमच्या कॉलनीमधल्या माझी मैत्रीण सखी सर्वच आहे, तर त्याच्यामुळं तिचं नाव मला माहिती होतं. पाही पण दर्शन घ्यायला लागली, तिला मला नको बाई. आणि त्याच्यानंतर फर्स्ट क्रमांक कोणाचा आला आणि आज म्हणजे कोण महिला आहे की ती पहिल्या नंबरला आली आणि खरंच खूप सुंदर असं गेटअप केलं होतं त्यांनी आणि खूप म्हणजे भारी वाटत होत्या.
कशामुळे तर त्यांनी प्रॉपर असं लुक केलं होतं पहा. आणि यांचं लुक पाहून यांना, आणि तुम्हाला म्हटलं होतं सेकंड नंबर त्या मुलीचा आलता, तिची ही मम्मी आहे. म्हणजे मुलींमधून पण मु मुलीचा आला आणि महिलांमधून मम्मीचा आला आणि अशा प्रकारे त्यांचा उत्साह आणि अभिनंदन ताई.
दांडियाचा कार्यक्रम मस्त झाला आणि शौर्या आणि आर्या पहा कसे चेहरे झालेत त्यांचे, भूतनीसारखे.
कशी झाली?
आर्याच क्यूट दिसू लागली आज. हम्म?
शौर्या ब्युटिफुल दिसायला लागली.
सुंदर दिसू लागली शौर्या.
मम्मी, उद्या मी नाही जाणार वर दांडियाला.
का ग?
मला माहिती त्या पोरीकडे जायचं, तिला प्रोजेक्ट करायला त्या.
नाही, पाय दुखायचे.
पाय दुखायले.
ह्या पद्धतीने आम्ही घरी आलेलो आहेत आणि घरी येऊन पहा ऐश्वर्या ऐश्वर्याचे दागिने काढती. इकडे दिद्दी, अरे दिद्दी इकडं. आता चेंज करायचं. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर शौर्या इकडे येऊन सांग तरी एकदा.
आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.
Bye bye. आज आमची आर्या दिदीच क्यूट दिसत होती ना?
आणि मी छान दिसू लागले.
<laughs> चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ते म्हणता ना मम्मी.